अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना पाच ऑगस्टपासून सुरू होत आहे आणि त्या दिवशी सोमवार आलेला आहे. म्हणजे बघा, पहिला सोमवार आणि श्रावण सोमवार आणि श्रावण महिन्याची सुरुवात, म्हणजे किती भाग्यवान आहोत आपण. सोमवारपासून श्रावण महिना सुरू होतोय आणि श्रावण महिन्यापासून आपल्याला आपल्या कुलदेवीचा उपवास कसा करायचा, आपली कुलदेवी कशी ओळखायची, कुलदेवीचा उपवास केल्यामुळे काय फायदे होतात, ह्याचा सगळा व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ फक्त स्किप न करता बघा, एखादा पॉईंट राहतो आणि आपण तो पॉईंट न बघता उपाय केल्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होत नाही. उपाय आपले घरच्या घरी आहेत, वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार, केंद्रानुसार आहेत, त्यामुळे नक्की तुम्ही उपाय करत जा. कुठलीही घरातली अडचण असेल, आपण एखाद्या गुरुजीकडे, ब्राह्मणाकडे जातो, कुंडली दाखवतो, पत्रिका दाखवतो, जन्मकुंडली दाखवतो, घरातले दोष सांगतो आणि ते गुरुजी ब्राह्मण आपल्याला हजारो रुपये खर्च करून से शांती करायला सांगतात, होम हवन करायला सांगतात, अंगठी घालायला सांगतात. पण ज्याला शक्य नाही त्या लोकांना हा उपाय, आणि ज्यांना म्हणजे खरंच सांगते, इतके पैसे खर्च करण्यापेक्षा हे साधे साधे उपाय, साध्या साध्या सेवा, साधे साधे तोडगे जर तुम्ही केले, मनापासून केले तर त्याचा निश्चितच तुम्हाला फायदा होतोच. कुलदेवी म्हणजे आई आणि कुलदैवत म्हणजे वडील. आणि ज्या घरात कुळाचार, कुळाचार म्हणजे खूप वर्षापासून परंपरेनुसार पिढ्याने पिढ्या चालत आलेला हा कुळाचार आहे. हा कुळाचार आपण पुढं चालू ठेवला पाहिजे. कुळाचार चालू ठेवण्यासाठी आपल्याला कुलदेवी आणि कुलदैवताची सेवाही केलीच पाहिजे. तुम्ही खूप स्वामी समर्थांचं करता, पारायण करता, गुरुचरित्राचं, सारामृतचं, दुर्गा सप्तशतीचं, मल्हारी सप्तशतीचं, म्हणजे इतक्या सेवा करता, जप करता, नामस्मरण करता, ह्याचा मंत्र म्हणता, त्याचा मंत्र म्हणता, सगळं करता. पण तुम्ही जर तुमचे कुलदैवत आणि कुलदेवीची जर सेवा, उपवास, उपासना नाही केला तर तुमच्या इतर सेवेचा तुम्हाला तिथे फायदा होणार नाही. म्हणून तुम्हाला सांगते, कुलदैवत आणि कुलदेवीची उपासना, उपास, सेवा जास्तीत जास्त करायची. म्हणजे बघा, आपण आपल्या घरातल्या आई वडिलांची जशी आपण सेवा करतो तसं कुलदैवत आणि कुलदेवीची सेवा करायची आहे. ज्या घरामध्ये आई वडिलांची सेवा होते, ज्या घरामध्ये कुलदैवत कुलदेवीची सेवा होते त्या घरात कशाचीच कमी पडत नाही. आणि म्हणून श्रावण महिन्यापासून आपण आपली कुलदेवी तुम्हाला गुगलला, यूट्यूबला, केंद्रात जिथे तुळजापूर आहे तिथे तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे हे आडनावावरून कळतं. तर तुम्ही ती कुलदेवी कोणती आहे हेच पहिल्यांदा समजून घ्या आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा, कुलदैवताची सेवा, उपवास करायला सुरू करा. समजा तुमची कुलदेवी महालक्ष्मी आहे तर महालक्ष्मी कोल्हापूरची आहे, तिचा वार शुक्रवार आहे. तुमची कुलदेवी कुल तुळजापूरची अंबाबाई आहे, तुळजाभवानी आहे तर तुम्ही मंगळवारी उपवास करायचा. कुलदैवत खंडोबा आहे तर तुम्ही रविवारचा उपवास करा. ज्योतिबा आहे रविवार करा. दर्गोबा आहे रविवारी उपवास करा. तर अशा पद्धतीनं तुमचे कुलदैवत जे आहेत त्या कुलदैवताचा वार पहिल्यांदा माहीत करून घ्यायचा आणि त्या वारापासून तुम्ही तुमच्या कुलदेवीचे कुलदैवताचे उपवास करायचे. तुमच्या घरातली कुलस्त्री आहे म्हणजे करती स्त्री आहे तिने कुलदेवीचा उपवास करायचा आणि कुल म्हणजे जो कर्ता पुरुष आहे त्याने कुलदेवता दैवताचा उपवास करायचा आहे. समजा तुमच्या घरामध्ये पुरुष नसतील तर स्त्रियांनी कुलदैवत कुलदेवीचे उपवास दोन्ही केले तरी चालतील. समजा तुमच्या घरातला पुरुष कुलदेवीचाही उपवास करू शकतो आणि कुलदैवताचाही उपवास करू शकतो, तसं कुलस्त्रीने घरातल्या कर्त्या स्त्रीने कुलदैवताचा आणि कुलदेवीचा दोन्हीही उपवास करू शकतो. उपवास श्रावण महिन्यापासून सुरू करा. उपवास कसे करायचे, तीन पद्धतीनं उपवास तुम्ही करू शकता. हे उपवास तुम्ही प्रामाणिक केला, संकल्पयुक्त केला, तुम्ही ज्या पद्धतीनं करता ते प्रामाणिक केला तर तुम्हाला त्याचा फायदा अगदी शंभर टक्के होतोच. कसं आहे बघा, मुलांचे शिक्षण होत नाही आहेत, मुलगा लग्नाला आलाय, पस्तीस चाळीस वर्षाचा होत आहे का, तर तुमच्या घरामध्ये कुलदेवीची सेवा घडत नाहीये. मुलगा शिक्षणात मागे पडतो, नोकरीत प्रमोशन नाही आहे, मुलग्याचं लग्न होत नाही, मुला मुलगा वारंवार भांडतो, आईशी वडिलांशी पटत नाही आहे, मुलगा उलट प्रतिउत्तर देतो, त्यावेळेला कुलदैवत कुलदेवीची तुम्ही सेवा करा. समजा पती तुमचा बाहेरच्या नादाला लागलेला आहे, घरामध्ये बायकोला किंमत देत नाही, पैसे देत नाही, घरात वारंवार भांडणं होतात, त्यावेळेला कुलदैवत कुलदेवीचे उपवास करायला सुरू करा. तुमच्या घरामध्ये निश्चित त्याचं फळ मिळेल. वर्षातून एकदा तुमची जी कुलदेवी कुलदैवत आहे त्याच्या मूळ स्थानी जाऊन तुम्ही तिथे तिचा मानपान करा, त्यामुळे तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
मी तीन पद्धतीनं तुम्हाला उपवास कसे करायचे सांगणार आहे. पहिलं जी पद्धत आहे ती बघा, चहा, कॉफी, फळं, फळांचा ज्यूस हे दिवसभर तुम्ही कधीही खाऊ शकता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही आंघोळ करून देवपूजा केल्यानंतर सात्विक वरण भात पुरण हे सॉरी पोळी भाजी म्हणजे चपाती भाजी ह्याचा नैवेद्य दाखवून तुम्ही हा उपवास सोडू शकता. कांदा लसूण त्या दिवशी वापरायचा नाही. त्यामुळं काय होईल, तुमचा दिवसभर उपवास घडेल. कुलदेवीची पूजा करा त्या दिवशी. तुमची कुलदेवी समजा महालक्ष्मी आहे, शुक्रवारी त्या दिवशी तुम्ही महालक्ष्मीची पूजा करा, तिचा अभिषेक घाला, तिचा तिला फुलाची वेणी खिरेचा नैवेद्य दाखवा. समजा कुलदेवी तुळजाभवानी अंबा माता आहे तर मंगळवारी तुम्ही कुलदेवीचं फोटो हे मूर्ती आहे ती मूर्तीला अभिषेक घाला, पंचामृत दूध किंवा पाण्यानं. त्यानंतर ती मूर्ती स्वच्छ पुसा, गुलाबजल लावा, एका पाटावरती लाल कापड अंथरा, ती मूर्ती त्या कापडवरती ठेवा, फुलाची वेणी घाला, खिरीचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर तुम्ही दिवसभर उपवास करा आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडा. हा झाला पहिला उपाय. दुसरा जो उपाय आहे तो तुम्हाला समजा तुम्हाला एक वेळ उपवास सोडायचा आहे तर दिवसभर तुम्ही भगर खाऊ शकता, खिचडी खाऊ शकता, फळं खाऊ शकता, चहा कॉफी घेऊ शकता आणि संध्याकाळी उपवास सोडू शकता. समजा तुम्हाला दुपारी उपवास सोडला तर संध्याकाळी तुम्ही उपवास धरू शकता. हा ही झाली दुसरी पद्धत. तिसरी जी पद्धत आहे ती दिवसभर तुम्ही उपवास करायचा, तुम्ही फळं, दूध, कॉफी, चहा घ्यायचा आणि संध्याकाळी एक खडी साखरेचा नैवेद्य तुमच्या कुलदेवीला दाखवायचा आणि त्या खडी साखरवरतीच फक्त तुम्ही तुमचा उपवास सोडायचा. अगदी तुम्हाला सांगते, तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न मंगळवार शुक्रवार तुमच्या कुलदेवीचा जो वार आहे ते समजा तुमची कुलदेवी तुळजाभवानी अंबा माता आहे, अकरा मंगळवार करा, एकवीस करा, एकावन्न करा, कायमस्वरूपी सुद्धा तुम्ही केलेलं चांगलं. कठीणातील कठीण काम होणार व्हायलाच पाहिजे आणि तुम्हाला उपवास वेलत असेल तर तिसरा जो उपाय आहे तो तुम्ही नक्की करा. कोणता? दिवसभर फलाहार घ्या, दिवसभर तुम्ही चहा, कॉफी, दूध घ्या आणि संध्याकाळी फक्त एक खडी साखरेचा खडा घ्या, तो कुलदेवीला दाखवा आणि त्यावरती उपवास सोडा. तुमची कितीही कठीण इच्छा असेल तर ह्या उपवासानं पूर्ण होणार. मग ह्याही तुम्ही उपवास अकरा करा, एकवीस करा किंवा तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईपर्यंत तुम्ही करू शकता. तर असे हे जे उपवास आहेत कुलदेवीचे हे श्रावणापासून तुम्ही सुरू करा.
अगदी मी एक हजार टक्के सांगते, तुमच्या घरात मुलांची लग्न होत नसतील तर होतील. तुमच्या मुलांना तुमची मुलं वाद घालत असतील, उलट प्रत्युत्तर देत असतील, भांडत असतील तर ते कमी होईल. मुलांचे शिक्षणात अडथळे असतील, प्रमोशन होत नसेल, नोकरी लागत नसेल तर ते होईल. पती तुमचा ऐकत नाही, पती भांडतो, घरात पैसे देत नाही, तुम्हाला बायको म्हणून किंमत देत नाही, त्यावेळेला सुद्धा तुम्हाला ह्या उपवासानं कुलदेवीच्या कुलदैवताच्या उपवास केल्याचा फायदा अगदी मिळेल. आणि त्यानंतर तुमचा घराचं गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. तुमचं घर सुखासमाधानानं आनंदानं नांदायला सुरू करेल. म्हणून ह्या श्रावण महिन्यापासून तुम्ही कुलदेवीचे उपवास, कुलदैवताचे उपवास करायला सुरू करा. तिथं मूळ स्थानी जाऊन त्यांचा मान सन्मान करा, त्यामुळं तुम्हाला त्याचा निश्चितच फायदा होईल. ह्या ऑगस्टच्या सहा तारखेला मंगळवार आहे, कुलदेवी तुळजाभवानीचा वार, तुम्ही नक्की मंगळवार धरा. आणि नऊ तारखेला आहे नागपंचमी आणि त्या दिवशी आहे शुक्रवार, त्या दिवशीसुद्धा तुम्ही महालक्ष्मी तुमची कोल्हापूरची असेल तर तिचा उपवास तुम्ही धरा. त्या दिवशी श्रावण महिन्यापासून हे उपवास करायला सुरू करा, निश्चितच अगदी तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. मी सुद्धा आता उद्याच्या श्रावणापासून कुलदेवीचे मंगळवार आणि कुलदैवत आमचा जेजुरीचा खंडोबा हे रविवार करायला सुरू करणार आहे. मी रविवार अकरा करणार आहे, पण मंगळवार मी शक्यतो माझी एक इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होईपर्यंत करणार आहे. पण माझ्या तब्येतीला अति उपवास सहन होत नाही, पित्ताचा मला खूप त्रास आहे, त्यामुळं मी एक वेळ जेवण करून हा उपवास करणार आहे. तर तुम्ही पण सगळ्यांनी कुलदेवीचे उपवास करायला सुरू करा, तुमच्या घरातल्या अडचणी निश्चितच कमी होतील. तुम्हाला कुलदैवत कुलदेवीचा आशीर्वाद अगदी शंभर टक्के मिळेल. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा मित्रांना, मैत्रिणींना, शेजाऱ्यांना, नातेवाईकांना, संबंधितांना. कारण कोणाच्या नाही कोणाच्या घरामध्ये मुलांची लग्न व्हायची असतील, मुलांची भांडणं असतील, नवरा बायकोंचं पटत नसेल, पैशाच्या अडचणी असतील, ते सगळं दूर होईल. हा व्हिडिओ कुणाला नाही कुणाला उपयोगी आला तर त्याचं पुण्य तुम्हाला पहिला लागेल हे निश्चित. मनात एक ओटावर एक ठेवू नका, सगळ्यांचं चांगलं चिंता चांगलं होऊ दे म्हणा. स्वामी समर्थ महाराज कुलदैवत कुलदेवी माता तुमचं नक्की चांगलं करतील. जर तुम्ही ओटावर एक आणि मनात एक, मनात कुचकी भावना ठेवून समोर ओटावर हा तुझं खूप चांगलं चाललंय, तुझं असंच चालू दे, असं खोटं खोटं दाखवत असाल तर महाराजांना कुलदैवत कुलदेवीला निश्चितच दिसत असतं. म्हणून कधीही कुचकी भावना, कपटी भावना ठेवू नका. सगळ्यांचं चांगलं होऊ दे असं म्हणा, तुमचं नक्कीच चांगलं होईल.
जास्तीत जास्त लाईक करा व्हिडिओला, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक केल्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि माझ्या व्हिडिओला जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट, माझ्या मुलीचं यूट्यूब चॅनल, त्याचं लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, त्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.